जिल्हा परिषद शाळा मडकानी छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा आणि त्यांचं पात्र या ठिकाणी सादर करीत आहेत आदरणीय अशोकांना बागले सरजी.
अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची अगदी दोन ते तीन मिनिटांची ही भूमिका आहे. लाल महालावर शाहिस्ते खान कब्जा करून बसलेला आहे आणि त्याला पुण्यातून हाकलणं गरजेचं आहे. तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा सर्जिकल स्ट्राईकचा प्रयोग आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला होता आणि संध्याकाळच्या वेळेला त्यांच्या समोर असे मावळे उभे आहेत आणि त्या मावळ्यांना स्फुरण देताना जो प्रसंग आहे तो प्रसंग मी आपल्यासमोर सादर करीत आहे. गड्यांनो, काही वेळातच सूर्यनारायण अस्ताला जातो, काळोख होईल, अंधार पसरेल, पण आज या अंधारात जर तुमच्या तलवारींच्या विजा लखलखल्या तर हीच रात्र इतिहासात सोनेरी कोंदणांनी सजवली जाईल. या रात्रीचं घोंगडं पांघरूनच आपल्याला आपल्या स्वराज्यावर पसरलेला हा आग्या मोहळ जाळून टाकायचा आहे. माझ्या जीवीच्या जिवलगांनो, आपल्या मराठा आईच्या किंकाळ्या तुम्हाला ऐकू येत आहेत? नीट कान देऊन ऐका. आपली आई आक्रोश करते, ती म्हणते, माझ्या पुतांनो, तुम्ही असताना आपला शत्रू माझ्या छाताडावर पाय ठेवून थैथया नाचतोय आणि तुम्ही हे सहन करताय. नाही, आज जगाला दाखवून द्यायची वेळ आली आहे की आता आमची सहन करण्याची मर्यादा संपली आहे. आता आम्ही थेट घुसणार आणि गनिम तोडणार. जगलो जिंकलो तर आपल्या कीर्तीचे पवाडे आपल्या कानांनी ऐकू, कटून मेलो तर पावन होऊन स्वर्गात जाऊ, जे होईल ते होईल. पण आजची रात्र गड्यांनो, आजची रात्र आपल्या तलवारींची अशी शर्त करा की ह्या रात्रीपासून ते कल्पांतापर्यंत मराठी मातीत मिसळलेले आपले श्वास आपल्या शत्रूला हे ठणकावून सांगत राहिले पाहिजे. हे वैर्या, एक वेळ तू हिरावून घेऊ शकतोस आमचे प्राण, पण कधीच हिरावून घेऊ शकत नाहीस आमचं स्वराज्य. हर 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 हर. जय भवानी.